नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे सात वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल झालेला आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. गेले काही दिवसापासून राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये आपल्याला तापमानाचा पारा हा वाढलेला प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. कोकण विभागामध्ये गेले काही दिवसांच्या अगोदर आपल्याला उष्णतेची लाट सुद्धा पाहायला मिळाली होती आणि गेले तीन ते चार दिवसापासून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला उष्णतेची लाट प्रामुख्याने पाहायला मिळत आहे. यामध्ये खास करून चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे, सोबतच वर्धा आहे, नागपूर आहे, यांसारख्या जिल्ह्यामध्ये आपल्याला उष्णतेची लाट गेले तीन ते चार दिवसापासून पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्र, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्या दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस उद्यापासून पुढील चार दिवस राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस होणार असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार एकोणीस मार्च, वीस मार्च, एकवीस मार्च आणि बावीस मार्च या तारखेदरम्यान या दिवसादरम्यान राज्यामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये खास करून आपल्याला उद्या दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस उद्याचा जर विचार करायचा म्हटलं तर हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उद्याला आपल्याला प्रामुख्याने नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे यांसारख्या जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस होणार असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीसचा जर आपण विचार करायचा म्हटलं तर या दिवशी आपल्याला धुळे आहे, त्यानंतर जळगाव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर जालना आहे, परभणी आहे, हिंगोली आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी सुद्धा हलका स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे. त्यानंतर एकवीस मार्च दोन हजार पंचवीसचा जर विचार करायचा म्हटलं तर हवामान खात्याने विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना पावसासंदर्भात येलो अलर्ट दिलेले असून यामध्ये खास करून वर्धा आहे, त्यानंतर नागपूर आहे, भंडारा, गोंदिया आहे, सोबतच चंद्रपूर आहे, त्यानंतर गडचिरोली आहे, यवतमाळ आहे, वाशिम आहे या जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसासंदर्भात येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासोबत मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच हिंगोली आहे, त्यानंतर परभणी आहे, नांदेड आहे या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस एकवीस मार्च रोजी होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर बावीस मार्च रोजी सुद्धा वर्धा आहे, त्यानंतर नागपूर आहे, भंडारा, गोंदिया आहे, सोबतच चंद्रपूर, गडचिरोली आहे या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये सुद्धा बावीस मार्च रोजी मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे.